नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सोमवारपासून अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात, विरोधकांचा चहापानावर बहिष्कार, त्यांची भूमिका अयोग्य, मुख्यमंत्री फडणवीस. ठाण्यात दोन्ही शिवसेनेचे नेते आमनेसामने, संजय राऊत यांनी आनंद दिघेंच्या प्रतिमेला घातला हार, शिंदे गटाच्या नेत्यांचा जोरदार विरोध. रक्षा खडसे यांच्या लेकीची छेडछाड प्रकरण ते टवाळखोर शिंदेंच्या शिवसेना आमदाराचे कार्यकर्ते रोहिणी खडसे यांचा मोठा दावा. संजय राऊत यांच्यामुळे आनंद दिघेंना टाडा लागला, तुरुंगात जावे लागले, खासदार नरेश म्हस्केंचा खळबळजनक दावा. आणि राज्याला पूर्णवेळ सक्षम गृहमंत्र्याची गरज, फडणवीसांनी राजीनामा द्यावा, खडसेंच्या मुलीची छेड काढल्यानंतर हर्षवर्धन सपकाळ यांची आक्रमक भूमिका. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. पाटबंधारे विभागातील कर्मचाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे मसेवाडी लघु सिंचन तलावाचा कालवा अंजनवती शिवारात फुटल्याने शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले असून नुकसान भरपाईची मागणी करणाऱ्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याऐवजी त्यांच्यावरच खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रकार बीड तालुक्यातील अंजनवती गावात घडला असून यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र संतापाची भावना असून संबंधित प्रकरणात बीडचे जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना प्रत्यक्ष भेटून पाटबंधारे विभागातील अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराबाबत निवेदन देऊन झालेल्या अन्यायाविरोधात रस्त्यावर उतरण्याचा इशारा शिवशक्ती भीमशक्ती विचार मंच प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मोरे पाटील आणि सरपंच कैलास येडे यांनी दिला आहे. दरम्यान कालवा फुटल्याने शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून भरपाई देण्याऐवजी गुन्हे दाखल करण्यात आले असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात असल्याचे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी म्हटले आहे. परळी येथील पिग्मी एजंट व व्यापारी स्वर्गीय महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींच्या अटकेसाठी महादेव मुंडे यांच्या पत्नी श्रीमती ज्ञानेश्वरी मुंडे व त्यांचे कुटुंबीय उद्या दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस पासून बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करणार आहेत. या उपोषणाला समाजातील सर्व स्तरातून पाठिंबा मिळत असून अनेक गावातील ग्रामस्थ देखील त्यात सहभागी होणार आहेत. गेल्या सोळा महिन्यांपासून महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी मोकाटच आहेत. कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांना आमरण उपोषण करावे लागत आहे. काल दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुप्त माहितीवरून धारूर तालुक्यातील पिंपरवाडा येथील शेतकरी रामहरी कारभारी तिडके वय बेचाळीस वर्षे याच्या शेतात मौजे पिंपरवाडा तालुका धारूर जिल्हा बीड येथे पोलिसांनी छापा टाकला असता यावेळी बेकायदेशीररित्या व विनापरवाना व्यावसायिक विक्रीच्या उद्देशाने अंमली पदार्थ अफूच्या झाडाची लागवड करून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी संगोपन करत असताना मिळून आला. या झाडांचे वजन केले असता एकूण पाचशे चाळीस किलो सातशे एकोणसाठ ग्रॅम एवढे भरले असून प्रति किलो ऐंशी हजार रुपयाप्रमाणे त्याची अंदाजे किंमत चार कोटी बत्तीस लाख साठ हजार सातशे वीस रुपये एवढी असून त्याच्याविरुद्ध धारूर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस गुंगीकारक औषधी द्रव्ये व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ ब पंधरा अठरा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक बीड नवनीत कामत, अप्पर पोलीस अधीक्षक बीड सचिन पांडकर, अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई श्रीमती चेतना तिडके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक उस्मान शेख, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयसिंग जोनवाल, पोलीस उपनिरीक्षक महेश विघ्ने, ग्रेड पोलीस उपनिरीक्षक हनुमान खेडकर, पोलीस हवालदार तुषार गायकवाड, महेश जोगदंड, भागवत शेलार, आप्पासाहेब घोडके, A S I Sanjay Jaybhaye, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा बीड आणि धारूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Devidas Waghmode, A S I Bhusari व धारूर पोलीस ठाणे येथील स्टाफ यांनी मिळून केले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. चकलांबा पोलीस ठाण्याच्या हद्दीत वाळू माफियांकडून पोलीस कर्मचाऱ्यांना मारहाण करत त्यांच्या अंगावर लोडर घालून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. चकलांबा पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी हनुमान इंगोले व प्रशांत घोंगडे हे राक्षस भुवन ते सुरळेगाव दरम्यान पेट्रोलिंग करत असताना सुरळेगावच्या गोदावरी पात्रातून वाळूचा अवैधरित्या उपसा केला जात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार इंगोले यांनी ही माहिती ठाणे प्रमुख पाटील यांना देऊन ते घटनास्थळी दाखल झाले. ते घटनास्थळी गेल्यानंतर त्यांना दोन ट्रॅक्टर, एक लोडर व दोन हायवा वाळू भरताना दिसून आले. इंगोले यांनी हायवा ताब्यात घेऊन आपले सहकारी घोंगडे यांच्या ताब्यात दिले. त्यानंतर ते ट्रॅक्टर आणि लोडर ताब्यात घेण्यासाठी गेले असता वाळू माफियांनी इंगोले यांना जबर मारहाण करण्यास सुरुवात केली. इंगोले यांनी आरडाओरड करत असल्याचे पाहून त्यांच्या मदतीला पोलीस कर्मचारी प्रशांत घोंगडे हे आले, परंतु वाळू माफियांनी घोंगडे यांना देखील मारहाण करून त्यांच्या अंगावर लोडर घालून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या मारहाणीमध्ये इंगोले यांचा हात फ्रॅक्चर झाला असून त्यानंतर वाळू माफिया लोडर घेऊन पळून गेले. काही वेळाने त्या ठिकाणी उमापूर चौकीचे पोलीस कॉन्स्टेबल भोले सुरवशे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील हे घटनास्थळी आले व त्यांनी संभाजी नरवडे यास ताब्यात घेतले व जखमी पोलीस कर्मचाऱ्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. इंगोले यांच्या फिर्यादीवरून आरोपी सुनील नरवडे, घनश्याम नरवडे, राहुल नरवडे, संभाजी नरवडे, शंभू आरबड व एक अज्ञात सर्व राहणार बडेगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना यांच्या विरोधात चकलांबा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पाली येथे राष्ट्रीय विज्ञान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पाली येथे विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवण्यासाठी दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉक्टर विक्रम सारूक, शिक्षणाधिकारी योजना श्री पंचगल्ले व शिक्षण विस्तार अधिकारी काळम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध विषयांवर वेगवेगळे वैज्ञानिक उपकरणे, प्रतिकृती व प्रयोग सादर करत त्यांची माहिती दिली. याप्रसंगी डॉक्टर विक्रम सारूक, पंचगले साहेब, काळम साहेब यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व विद्यार्थ्यांचे कौतुकही केले. यावेळी मुख्याध्यापक लाड व सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व गावातील शिक्षणप्रेमी नागरिक उपस्थित होते. साहित्यिकांनी केवळ मनोरंजनासाठी न लिहिता त्यांच्या साहित्यातून समाजवेदना मांडाव्यात असे प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर विश्वास कदम यांनी स्वागताध्यक्ष पदावरून बोलताना केले. तर साहित्य हे संस्कारक्षम असल्यामुळे समाज परिवर्तन हे साहित्याचे ध्येय आहे असे उद्गार संमेलनाध्यक्ष कुमारी सुरेखा खेडकर यांनी काढले. जय भवानी शिक्षण प्रसारक मंडळाच्या पाटोदा येथील कला आणि विज्ञान महाविद्यालयाच्या मराठी विभागाच्या वतीने मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्ताने निमंत्रितांचे कवी संमेलन आयोजित करण्यात आले होते. त्याच्या उद्घाटन प्रसंगी प्राचार्य डॉक्टर विश्वास कदम आणि कुमारी सुरेखा खेडकर हे बोलत होते. मराठी भाषा गौरव दिन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य प्राध्यापक सोमनाथ घाडगे हे होते. तर संमेलनाचे बहारदार सूत्रसंचलन प्राध्यापक डॉक्टर अशोक देवगुडे यांनी केले. या संमेलनाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य डॉक्टर विश्वास कदम यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी प्राचार्य प्राध्यापक सोमनाथ घाडगे, मराठी विभागाचे प्राध्यापक बापू घोक्षे, डॉक्टर रामकृष्ण प्रधान, प्राध्यापक केशव सुर्वे आदींनी परिश्रम घेतले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.